नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. आजची मोठी बातमी, जिल्हा परिषद आपल्या दारी या उपक्रमा अंतर्गत पाचोरा शहरातील दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी आरोतात्या व्यापारी भवनात भव्य तक्रार निवारण सभा पार पडली. या कार्यक्रमाचे प्रमुख सूत्रधार होते जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौ मिनल करनवाल आणि पाचोरा भडगाव विधानसभेचे क्षेत्राचे आमदार किशोरआप्पा पाटील. कार्यक्रमाला उपस्थिती होती तक्रारदार नागरिक, ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, बीडीओ, विविध विभागाचे तालुका प्रमुख अधिकारी, पत्रकार बांधव, म्हणजेच संपूर्ण प्रशासन आणि जनतेचा थेट संवाद या ठिकाणी झाला. नागरिकांनी या सभेत आपापल्या तक्रारी मांडल्या. ग्रामपंचायतीतील अडचणी, घरकुल योजना, शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ते, ग्रामसेवक, सरपंच पातळीवरील समस्या, विविध शासकीय योजनेमधील अडथळे, विशेष म्हणजे काही तक्रारी जागेवरच सोडवण्यात आल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम आणि आमदार किशोर आप्पा पाटील यांनी थेट अधिकाऱ्यांना फोन करून प्रश्न तातडीने मार्गी लावले. काम उद्यावर टाळू नका, तक्रारदारांचा प्रश्न आजच सुटला पाहिजे, असा स्पष्ट आदेश आमदार किशोरआप्पा पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिला. नागरिकांचा प्रतिसाद प्रचंड उत्साहवर्धक होता. लोकांनी समाधान व्यक्त करताना सांगितलं, अशा सभा वारंवार व्हायला हव्यात. आमदार साहेब थेट लोकांसमोर बसून प्रश्न सोडवतात, हीच खरी लोकप्रतिनिधीची शैली आहे. नागरिकांच्या समस्या ऐकल्या गेल्या. अनेक तक्रारींनी तात्काळ तोडगा मिळाला. उर्वरित प्रश्न लवकरच मार्गी लागतील असे स्पष्ट आश्वासन दिले गेले. मित्रांनो, जिल्हा परिषद आपल्या दारी हा उपक्रम पाचोऱ्यात मोठ्या यशस्वीपणे पार पडला आणि यातून स्पष्ट होतं की जेव्हा जनता प्रशासन समोरासमोर येतं तेव्हा प्रश्न तातडीने सुटतात. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? तुमच्या तक्रार मांडल्यानंतर अधिकाऱ्यांनी, आमदारांनी काय उत्तर दिलं? तुमची समस्या सुटली का? भविष्यात अशा उपक्रम नियमित व्हावेत असं तुम्हाला वाटतं का? नक्की कमेंटमध्ये लिहा. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News, Pachora.